दात दाखवताय का? दाताला आदत आहे म्हणते मालक. वेलेले हो, आदत आहे अजून दाताला. काय सांगितलं?
एक सत्तर सांग.
एक लाख सत्तर हजार रुपये. एक लाख सत्तर हजार किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल?
एक साठ.
एक लाख साठ हजार. एक लाख साठ हजाराला फायनल द्यायचे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. सकाळचे आठ वाजलेत. आठ वाजता आपण व्हिडिओ कव्हर करतोय. आज तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा सांगोला गाई बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या गावात सध्याला दुधाला काय रेट चालू आहे ते पण कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला रू कसे आहे दाताला? दोन दात. पहिला रू कालवड आहे, बघू शकताय दोन दात आहे. किती टाइम आहे दादा अजून हिला? आठ दिवस गेल अजून. कास वाढते म्हणायचं. पहिला रूलाच निबार कास केली. आठ दिवस टाइम आहे अजून. कुठलं गाव? आसू. काय सांगितलं हिचं?
एकतीस.
एक लाख तीस. काय होईल हिचं फायनल?
देऊ एक पंधरा.
एक लाख पंधरापर्यंत फायनल होऊ शकता. एक लाख पंधरा हजार फायनल. तोंड वड भरती इकडं, वड जरा पुढं वड. एक लाख पंधरा हजार फायनल. पहिला रू दोन दात. बया मोबाईल नंबर सांगा एकदा.
सत्तर अठ्ठावीस
सत्तर अठ्ठावीस तेहतीस एकोणसत्तर सत्तर.
एकोणसत्तर सत्तर.
कसा आहे बाया दाताला?
आदत आहे, आदत.
दाताला आदत आहे. पहिलं रू आदत कालवड आहे, बघू शकताय. टाइम किती यायला? टाइम
इली हो.
इले खाली पाडे ताजी वेलेली बघू शकताय.
हा, पाडे खाली.
टॉपची कालवड आहे. कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. दात दाखवताय का? दाताला आदत आहे म्हणते मालक. वेलेले हो, आदत आहे अजून दाताला. काय सांगितलं?
एक सत्तर सांग.
एक लाख सत्तर हजार रुपये. एक लाख सत्तर हजार किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल?
एक साठ.
एक लाख साठ हजार. एक लाख साठ हजाराला फायनल द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी पन्नास चौदा. येतात आई.
फिरवा जरा मामा. पहिला रोय दाताला कसा आहे?
दो, दोन दात.
दोन दात, पहिला रो कालवड आहे. कुठलं गाव?
माळशिरस उमरे
माळशिरस. काय सांगताय?
एक दहा.
एक लाख दहा. काय होईल फायनल?
फायनल लाखाला.
लाखाला एक लाख रुपये फायनल. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
चौऱ्याण्णव बरा तर माळशिरस.
कुठलं गाव मामा? माळशिरस. पहिला रोय काय? पहिला रो कालवड आहे. शेतकऱ्याजवळचं दिसतंय. अं, कसा आहे दाताला?
चार दादा.
चार दात. चार दात, पहिला रो. किती दिवस टाइम आहे? दहा दिवस. काय सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
सांगाय पंच्याऐंशी. काय होईल फायनल?
काय मागे पडो होईल.
कमी जास्त होईल. तरी काय अपेक्षा आहे?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट शेहेचाळीस झिरो एक शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट सेहेचाळीस झिरो एक शहाण्णव. पहिला रोज आहे काय? कसा आहे दाताला? आता जायचं एक लावलाय. बरोबर. किती दिवस टाइम आहे याला? पंधरा दिवस. कुठलं गाव? अकलूज. पंधरा दिवस टाइम आहे. बघू शकता, आता एक दात पडलाय. काय सांगता याचं?
पंच्याऐंशी.
सांगाय पंच्याऐंशी. काय अपेक्षा आहे फायनल?
होईल एक फूट मागं होईल काय?
तरी काय आहे फायनल अपेक्षा?
दोन कमी तीन कमी मागतात ती सत्तर.
मग सदुसष्ट अडुसष्ट हजारापर्यंत मागते. मग काय अपेक्षा आहे?
सत्तर आसपास.
सत्तरच्या आसपास. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एकोणसाठ बहात्तर नव्वद नव्वद.
अठ्ठ्याण्णव एकोणसाठ बहात्तर नव्वद नव्वद. किती वेळ येताचे मामा इथे? हा, चौथ्या येताचे. कुठलं गाव? गारडी. शेतकऱ्याजवळची गाय आहे, बघू शकताय. चौथ्या वेताला. किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस. किती पिळली तिसऱ्या येताला?
नऊ दहा नऊ
नऊ दहा नऊ दहा लिटर पिळली तिसऱ्याला. बरोबर. काय सांगितली हिची किंमत? नव्वद. काय होईल फायनल? फायनल काय होईल?
काय
सत्तर पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा मामा.
शहाण्णव सत्तावन्न चौसष्ट शहाण्णव सत्तावन्न चौसष्ट सहासष्ट बहात्तर.
शहाण्णव सत्तावन्न चौसष्ट सहासष्ट बहात्तर. किती वेळ येताचे? पहिल्या रो. दाताला दोन दात. पहिला रो दोन दात आहे, बघू शकताय. टाइम किती आहे मामा हिला अजून? पाच सहा दिवस. पाच सहा दिवस टाइम आहे. पहिला रो दोन दात आहे. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगते मामा. कुठलं गाव मामा? शिवणे. एक लाख वीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
लाखापत्र आलं तर द्यायची. बरोबर. घरचीच आहे काय? मोबाईल नंबर माहीत आहे?
त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव
त्र्याऐंशी झिरो आठ त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदुसष्ट. पहिला रो आहे काय?
पहिला
दाताला कसे?
दादा चार दात आहे.
पहिला रू चार दात कालवड आहे, बघू शकताय.
चार दात आहे, चौथे
जोडा ती कसं आहे दाताला?
चार दात आहे दोन्ही चार.
दोन्ही बी चार चार दात. पहिला रू चार चार दात जोडा आहे, बघू शकताय. मोठ्या मापात आहे. कुठलं गाव?
बावडा आहे ना बावडा.
इंदापूर बावडा. किती दिवस टाइम आहे ह्यांना अजून?
दहा पंधरा दहा पंधरा दिवस आहे.
दहा पंधरा दहा पंधरा दिवस टाइम आहे. काय सांगताय जोड्याचं?
जोडा दोन दोन तीस
दोन लाख तीस हजार जोड्याचं. काय होईल फायनल?
दोन दहा
दोन लाख दहा हजार रुपये जोड्याचं फायनल.
मागते लाख रुपये पेटीला
लाखाच्या भावानं मागते ती काय?
मागते ती आता चालू आहे.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. किती वेळ येताला हो? दुसऱ्या येताची. दाताला कसे? कडदात. दुसऱ्या येताची कडदात. पहिल्या रोला किती पिळी?
दहा नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा नऊ दहा म्हणजे अठरा वीस लिटर पिळी. किती दिवस टाइम आहे हिला?
आठ दहा दिवस
आठ दहा दिवस. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितलं हिचं?
नव्वद हजार
नव्वद हजार. फायनल काय होईल?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी नऊशे पन्नास
अठ्ठ्याण्णव चौतीस आठशे अठ्ठ्याऐंशी नऊशे पन्नास.
पन्नास
ठीक आहे. तर मित्रांनो, आज बाजार दर जरा उचललेत आणि बाजारात आज गिराईक पण भरपूर बघायला मिळतंय. एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितली, बघू शकताय. दाताला कसे?
चार जात आहे.
चार दात. चार दात आहे. एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितली. किती वेळात आलाय?
पहिलं बाय
पहिला रोज आहे का? पहिला रोज चार दात, एक लाख वीस. काय होईल याचं फायनल? फायनल काय होईल?
फायनल काही पंधरा देऊ.
एक लाख पंधराला. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात गाईच्या दुधाला काय रेट चालू आहे कमेंट करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.